Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपला Vishwa 24 News चॅनलमध्ये. अवैध गोवंशीय जनावरांचे मांस वाहतूक करणाऱ्या धाराशिव शहर पोलिसांची कारवाई. धाराशिव शहर पोलीस ठाणे. धाराशिव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शकील शेख यांना दिनांक 30/6/2025 गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की धाराशिव शहरातील खिरणीमळा भागातून वैराग नाका रोडने गोवंशीय जनावरांचे मांस पिकअपमध्ये भरून विक्रीसाठी घेऊन जाणार आहे. अशी खात्री लायक बातमी मिळाल्यावरून धाराशिव शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने नमूद ठिकाणी जाऊन थांबले असता पथकास 8:30 वाजताच्या सुमारास एक पिकअप क्रमांक MH 25 AJ 6495 हा रसलपुरा ते वैराग नाका जाणारे रोडवर मुलींचे शासकीय वसतिगृहाचे समोरून जाताना दिसल्याने पथकाने त्यास थांबण्यास सांगितले. टेम्पोतून दुर्गंधयुक्त पाणी गळत असल्याने पथकाने संशयावरून टेम्पोच्या पाठीमागे हौदात डोकावून पाहिले असता आत गोवंशीय जनावरांचे मांस दिसून आले. त्यावर पथकाने पिकअप चालकास त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव मोईनुद्दीन उमर शेख, वय 37 वर्ष, राहणार फकीरानगर, वैराग रोड, धाराशिव तालुका, जिल्हा धाराशिव असे सांगितले. पथकाने नमूद पिकअप चालकास मांसांबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदरचे गोमांस हे जावेद नूर अहमद कुरेशी, राहणार पापनाश, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, खिनीमळा, धाराशिव यांचे असल्याचे सांगितले. यावर पथकाने अंदाजे 8 लाख रुपये किमतीच्या नमूद पिकअपसह त्यातील अंदाजे 6 लाख रुपये किमतीचे सुमारे 3000 किलो गोवंशीय जनावरांचे मांस जप्त केले. या प्रकरणी धाराशिव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सुधीर मुगळे यांनी सरकारतर्फे दिलेल्या प्रथम खबरेवरून महाराष्ट्र आणि संरक्षण कायदा कलम 5 उपकलम क 9 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शकील शेख, पोलीस हवालदार पठाण चव्हाण, पोलीस अंमलदार मुंगळे, कनामे, जमादार, चालक पोलीस हवालदार नगर गोजे यांच्या पथकाने केली. विशेष प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.